मिरजेत अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई, दुकानदारांनी रस्त्यावर केलेले अतिक्रमण जप्त. अधिकाऱ्याला धक्काबुक्की करणाऱ्यावर गुन्हा दाखल करणार उपायुक्त वैभव साबळे. महापालिका अतिक्रमण विरोधी पथकानं आज मिरज शहरात विविध ठिकाणी कारवाई करून दुकानदारांनी केलेलं अतिक्रमण जप्त केल्याची घटना घडली आहे. मिरज शहर पोलीस ठाणेजवळील महापालिकेचे हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दुकानगाळेमधील परिवार बेकरीनं फुटपाथवर केलेलं अतिक्रमण आज पथकानं जप्त केले. त्याचबरोबर कापडपेठ समोरील फुटपाथ आज मोकळा करून कापड दुकानदारांच्या बाहुल्या जप्त केल्यात. अबावली दर्ग्याजवळ अतिक्रमण करताना अतिक्रमण विरोधी पथकाच्या अधिकाऱ्याला धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र त्याबाबत अद्याप पोलिसात गुन्हा दाखल झाला नाही. याबाबत लवकरच कारवाई करून गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती उपायुक्त वैभव साबळे यांनी दिली आहे.
मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आज महानगरपालिकेतर्फे शहर भाग, शास्त्री चौक आणि कापड बाजार या ठिकाणी अतिक्रमणाबद्दलची काही कारवाई आपण सुरू केली आहे. महानगरपालिकेचेच अनेक गाळेधारक आहेत या भागामध्ये, ज्यांनी आपल्या गाळा सोडून त्यांच्या पुढच्या भागामध्ये जागा व्यापलेली होती, त्यांना काही प्रमाणामध्ये कारवाई केलेली आहे. जिथं जिथं पक्की बांधकामं होती त्यांना एक 3 ते 4 दिवसांची मुदत दिलेली आहे. ह्या 3 ते 4 दिवसात त्यांनी स्वतः ती दुरुस्ती नाही केली तर महानगरपालिकेतर्फे बुलडोझरद्वारे ते सगळे अतिक्रमणं काढली जातील आणि यापुढे त्यांना त्याही एक सज्जड त्यांना अशी सूचना दिलेली आहे की जर यापुढं त्यांच्या चौकटीबाहेर म्हणजेच त्यांच्या शटरच्या बाहेर जर कुठलं सामान ठेवलेलं आढळून आलं तर ते सरळ महानगरपालिकेकडे जप्त करून पूर्णपणे महानगरपालिकेच्या ताब्यात घेतलं जाईल. अगदी तिथं गरज असेल तिथं महानगरपालिका आपले प्रचलित जे नियमावली आहे त्याच्यानुसार त्याची विल्हेवाट लाईल, गरजवंतांमध्ये त्या सामानाचं वाटप करून टाकलं जाईल. मात्र आता यापुढे ही कारवाई थोडंसं गांभीर्याने महानगरपालिका सुरू ठेवेल. या व्यतिरिक्तही आता कारवाई करताना छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील काही अतिक्रमणं असतील, तसंच मिरज आपल्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजजवळची काही अतिक्रमणं असतील, याबाबतही सूचना प्राप्त झालेल्या आहेत. तिथंही त्या त्या विभागांशी संपर्क साधून आमची मोठी अडचण होते की छत्रपती शिवाजी महाराज रस्ता आणि पंढरपूर रस्ता हे दोन्ही रस्ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येतात, त्यामुळे त्यांना सोबत घेतल्याशिवाय तिथं कारवाई करायला आम्हाला मर्यादा येतात. त्यांची साथ जर व्यवस्थित मिळाली आणि ती वेळोवेळी ते देत असतात, त्यांच्यासह संयुक्त कारवाई करून तिथलाही प्रश्न आपण लवकरच कायमचा मिटवून टाकूया. आणि बसवेश्वर महाराज गार्डन जवळचाही अतिक्रमण आम्ही 1 ते 2 दिवसामध्ये पूर्णपणे निष्कासित करत आहोत. आता झालंय असं की महानगरपालिकेतर्फे काही पूर्वापार खोक्यांचे लायसन्स वाटले गेलेले आहेत, काही आपल्याकडे फिरते हातगाड्यांचे काही लायसन्स दिले गेलेले आहे, मात्र त्याचा दुरुपयोग होऊन थोड्या खोकी किंवा हातगाडे वाढण्याचं प्रमाण दिसून येत आहे. त्यांच्यावरही आपण माननीय आयुक्त महोदयांच्या निर्देशाखाली आणि त्यांच्या सूचनांनुसार ही कारवाई करणार आहोत. मिरजेकडं अतिक्रमण विभागाचं दुर्लक्ष अजिबात नाही आहे, मात्र अतिक्रमण विभागाकडेही काही मॅनपॉवर असेल किंवा यंत्रसामुग्रीची थोडीशी कमतरता असल्यामुळे एका वेळी मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यावर मर्यादा येतात. मात्र ही कारवाई अथकपणे चालू आहे. आमच्या टीमचं मला कौतुक करावंसं वाटतं की आज तुम्ही बघाल तर फार क्वचित फ्लेक्स किंवा बॅनर आज अनधिकृत असलेल्या आपल्याला भागामध्ये दिसून येतील. बऱ्यापैकी मिरज शहर, अगदी लक्ष्मी मार्केटचा चौक देखील हा अनेक काळापासून फ्लेक्स आणि बॅनर मुक्त झालेला आपल्याला दिसून येतो. तर ही सलग चालत येणारी प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये सर्व नागरिकांचं, त्याचबरोबर सगळ्या पत्रकार बंधूंचंही नेहमी महानगरपालिकेला सहकार्य आणि मार्गदर्शन राहिलेलं आहे. यापुढेही ते राहावं आणि आपल्या अतिक्रमणामध्ये नागरिकांचंही सहकार्य मिळावं असं आवाहन.